राम राम शेतकरी मित्रांनो, ही मैत्री विचारांची ग्रुप संचलित सरपंचाची शेतीवाडी यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या ही मैत्री विचाराची ग्रुप संचलित सरपंचाची शेतीवाडी या यूट्यूब चॅनलवरती एक नवीन कन्सेप्ट पाहणार आहोत. आत्तापर्यंत आपण शेतामध्ये कशा पद्धतीने जास्तीत जास्त उत्पादन घेता येईल या संदर्भात अनेक चर्चा ऐकलेल्या आहेत. आपण स्वतः त्या चर्चेमध्ये सहभागी झालेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जो काही नाविन्यपूर्ण असा प्रयोग केलेला आहे, सुरुवातीला कशा पद्धतीने त्यांना अडचणी आल्या आणि त्याच्यावरती मात करून आज ते यशस्वीतेच्या दृष्टीने कशी वाटचाल करत आहेत, ती कन्सेप्ट आज आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील डोंगरदऱ्यात वसलेल्या विरगाव व देवठाणच्या शिवारामध्ये. या ठिकाणी डॉक्टर जालिंदर खुळे यांच्या शेडनेट हाऊसमध्ये केलेल्या शिमला मिरची या पिकाची आम्ही पाहणी केलेली आहे. आपण बघत आहात अतिशय सुंदर असा शिमला मिरचीचा प्लॉट त्यांनी फुलवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, कोण आहेत हे डॉक्टर जालिंदर खुळे आणि कशा पद्धतीने ते काम करतात, त्यांचा संपूर्ण शेतकरी ग्रुप कशा पद्धतीने काम करतो हे जाणून घेण्यासाठी ही मैत्री विचाराच्या ग्रुपच्या सदस्यांच्या वतीने सन्माननीय श्री बाजीराव भाऊ गागरे व मी स्वतः जगदीश गागरे या ठिकाणी या शेतकरी बांधवांना भेटण्यासाठी आलेलो आहे. आमच्या समेत आमचे मित्र हरिभक्त परायण जालिंदर महाराज वाबळे व त्यांचे चुलते हे या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आमचे मित्र जालिंदर शेठ वाबळे यांचे आत्तेभाऊ हे डॉक्टर साहेब आहेत आणि महाराजांच्या माध्यमातूनच आम्हाला डॉक्टर साहेबांच्या या प्रकल्पाची कल्पना मिळाली. वेळात वेळ काढून आज आम्ही डॉक्टर साहेबांच्या शेतावरती पोहोचलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, भविष्यामध्ये खरं तर आपण सर्वांनी मिळून डॉक्टर साहेबांचा ग्रुप ज्या पद्धतीने काम करतो त्या पद्धतीने आपण काम करणं गरजेचं आहे. ते समजून घेऊया डॉक्टर साहेबांच्या शब्दामध्ये की कशा पद्धतीने त्यांचं काम चालतं.
डॉक्टर साहेब, आज आम्ही तुमच्या या ठिकाणी मॉलला आणि तुमच्या शेडनेट शेतीला भेट दिली, तर तुमच्या बोलण्यात आम्हाला एक जाणवलं की तुमचा एक शेतकऱ्यांचा ग्रुप आहे. त्या ग्रुपच्या माध्यमातून आपलं काम कसं चालतं त्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या ना.
तर थोडक्यात माहिती अशी आहे, एक 5 वर्षापूर्वी आम्ही कृषी संजीवनी म्हणून एक ग्रुप स्थापन केला, 20 लोक एकत्र येऊन. सुरुवातीला आमचं डाळिंबात काम चालायचं. डाळिंब शेती संपल्यानंतर आम्ही शेडनेट कडे आकर्षित होऊन 20 लोकांनी एकत्र येऊन 35 एकर शेडनेट हाऊसची उभारणी केली. 50% अनुदान आम्हाला शासनाकडून भेटलं आणि 50% आम्ही खिशातून टाकलं. त्याच्यानंतर आम्ही एक कृषीजन्य म्हणून फार्मर प्रोड्युसर कंपनीची स्थापना केली. त्याच्या अंतर्गत या शेडनेट हाऊसमध्ये जो जो माल पिकेल तो तो माल कंपनीच्या व्यवस्थापन आणि विकला जातो आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांचं पेमेंट दर 15 दिवसांनी आम्ही इक्वल रेटने प्रत्येकाच्या अकाउंटवर शिफ्ट करतो आहे.
मग आता तुम्ही जो या ठिकाणी मुद्दा मांडला इक्वल रेटने, मग तुम्ही शेतकऱ्यांचा जो माल आहे, आता सगळे शेतकरी एक सारखी प्रॅक्टिस करत नसतील किंवा करत असतील तरी पण जमिनीच्या पोतानुसार काही माल खराब काही चांगला पण येत असेल, तर मग असं कधी तुमच्यात होतं की का बुवा माझा माल चांगला होता, मला काही इक्वल रेट देऊ राहिले?
हो. हो हो. नाही, माल नाही, असं तर 5 वर्षापासून आम्ही काही करीत नाही. आम्ही फक्त तिथं आमच्या कलेक्शन सेंटरला ज्यावेळेस माल गोळा होतो त्यावेळेस ग्रेडिंग थोडंसं सातत्य आणि लक्ष देऊन ग्रेडिंग व्यवस्थित करून आमच्या हाताने माल भरून व्यापाऱ्यांना सप्लाय करतो.
ओके, मग तुमचं
त्याच्यामुळं जर काय आणि कोडवर्क दिलेले आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला ABCDचे, तर पुढं जर काही कंप्लेंट आली त्याच्या बॅगवर किंवा त्याच्या बॉक्सवर कोड टाकलेला असतो, ज्या बॉक्समध्ये प्रॉब्लेम येईल त्या बॉक्सचा तिथं मग तो बी ग्रेडमध्ये धरून त्याचं बी ग्रेडचं पेमेंट वर्ग करतो.
Okay okay okay.
त्याच्यामुळं काही अशी हेवेदावे कधीच नाही होती.
मग आता तुमचं असं मत आहे की का बुवा आता तुमचा अनुभव फार मोठा आहे, मग तुम्हाला वाटतं की असं छोटे छोटे शेतकऱ्यांनी एकत्र येऊन असं करायला पाहिजे?
वाटण्यापेक्षा आम्ही जो जो कोणी आमच्या फार्मला भेट देईल ना त्यांना आमचं आग्रहाने सांगणं राहतं का 5-10 लोक एकत्र येऊन तुम्ही भले शेडनेट हाऊस नाही केले तरी पारंपरिक शेतीतलं एक क्रॉप करून विक्री व्यवस्थापन जागेवरून केलं पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही व्यापाऱ्यांच्या दारात जाणार आहे त्यावेळेस तुमचा माल कचरा म्हणून घेतला जातो, व्यापाऱ्यांना आपल्या दारात येऊन देणार.
नक्कीच तुमचा सगळ्यात मोलाचा शब्द आहे की आपण व्यापाऱ्याच्या दारात जाण्यापेक्षा व्यापारी आपल्या दारात कसे येतील हे महत्त्वाचं आहे. हा लाख मोलाचा शब्द डॉक्टर साहेब तुमचा आहे.
ज्यावेळेस आम्ही इथून 5 वर्षापूर्वी असंच सुरुवातीला जजमेंट नव्हतं, सुरुवातीचा काळ होता, व्यापाऱ्यांना माल उधार द्यायचो आणि त्यांच्या दारात पेमेंट आणायला जायचो. असे काही काही पेमेंट बुडालेले आहे 5 वर्षापूर्वी, पण आम्ही त्याचा नाद सोडून देऊन त्याच्या संग वादविवाद न करता तेच व्यापारी परत कंटिन्यू रेग्युलर पेमेंट देत आहे आता. आणि ते पैसे आम्ही थोडं 50-1 हजार रुपये बुडवलो त्यात, पण आता तेच व्यापारी आपल्या बांधावर येऊन जागेवर पैसे देऊन माल खरेदी करतायत. फक्त व्यापाऱ्यांना आपण सवय लावली पाहिजे.
डॉक्टर साहेब, मला तुम्हाला सांगायला आवडेल की आमचा ही मैत्री विचारांची शेतकरी ग्रुप संपूर्ण भारत देशामध्ये स्थापन झालेला आहे आणि त्या माध्यमातून आत्ता साधारण 4,500 शेतकरी या ग्रुपच्या माध्यमातून वेगवेगळी क्रॉप करणारी एकत्र आलेली आहेत. तर माझी एक अशी इच्छा होती की या ग्रुपच्या शेतकऱ्यांना तुम्ही काही संदेश देऊ शकता का? कारण आम्हाला आम्ही आता नॉर्मल शेती तुमची बघितली, तुमचा ग्रुप का अजून आम्हाला समजून घ्यायचा आहे. तर आम्ही जर तुमच्या प्लॉटला किंवा तुमच्या शेतीला व्हिजिट दिली तर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन कराल का?
काहीच हरकत नाही, तुम्ही कधी पण वेलकमच राहील आमच्या कंपनीकडून तुमचं. आणि फक्त तुम्ही ही मैत्री ग्रुपचं आहे ना, माल एकत्र पिकवण्यापेक्षा विक्री व्यवस्थापन एकत्र होणं गरजेचं आहे. एका ठिकाणी माल कलेक्ट करून व्यापारी जाग्या बोलून चढ्या रेटने माल विकू शकतो आपण. आणि आपल्याला प्लस पॉईंट असा राहील का ट्रान्सपोर्ट खर्च नसणार आहे. बाजारपेठेपर्यंत जायला जो ट्रान्सपोर्ट खर्च येतो पर kg तो आपला 0 रुपये होतो. आणि दुसरी गोष्ट त्याच्यात ती तितकीच महत्त्वाची का प्रत्येक शेतकरी जर मार्केटमध्ये गेला तर त्याने विकायचं कधी आणि पिकवायचं कधी ही समस्या भेडसावते. त्यामुळं मग त्याला माल पिकवण्यापेक्षा विकायला जास्त वेळ जातो आणि मग प्लॉट दुर्लक्ष होऊन त्याचं उत्पादन घटलं जातं.
शेतकरी मार्केटपर्यंत पोहोचत जातही आवश्यकताच पडत नाही त्याला.
आणि वेगवेगळ्या मॉलला आम्ही कनेक्टिव्हिटी असल्यामुळं आणि मॉलवाले पण आपल्याला प्रायोरिटीने आपला 365 दिवस माल असल्यामुळं कंटिन्यू प्रायोरिटी आपल्याला देऊन आपल्या मालाला मागणी जास्त असते.
धन्यवाद डॉक्टर साहेब, अतिशय तुमच्या शेतीला आणि मॉलला भेट देऊन आम्हाला चांगलं वाटलं.
नमस्कार.
नक्कीच आमच्या ही मैत्री विचाराचे शेतकरी तुमच्या या जो काही तुम्ही केलेला आहे सगळी शेतीमध्ये प्रगती, ते पाहण्यासाठी आवर्जून आपल्याला एक दिवस भेट देऊ.
चल चल.
धन्यवाद. डॉक्टर साहेब, अतिशय चांगली माहिती आपण दिलीत. तर आपलं साधारण वार्षिक टर्नओव्हर किती होतो तुमच्या या कंपनीच्या माध्यमातून?
आमच्या 20 लोकांच्या कंपनीचा वार्षिक टर्नओव्हर गेली 5 वर्षापासून एक 2 कोटीपासून आज 5व्या वर्षी 5 कोटीपर्यंत पोहोचला आहे
ओके.
असतो. आणि त्याच्यामुळं प्लॉटचं यील्ड, कोणत्या क्रॉपचं यील्ड वाढलं, त्याच्यामुळं आपोआपच आर्थिक स्तर प्रत्येक शेतकऱ्याचा उंचावला आहे.
शेतकरी मित्रांनो, डॉक्टर साहेबांच्या शेतीला भेट दिल्यानंतर डॉक्टर साहेबांच्या घरी गेलो. त्या ठिकाणी डॉक्टर साहेबांच्या शेतामध्ये पिकलेल्या द्राक्षांचा आम्ही आस्वाद घेतला आणि तिथनं आम्ही डॉक्टर साहेबांच्या मॉलला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो, आपण पाहत आहात कशा पद्धतीने हा मॉल म्हणजे या ठिकाणी किरकोळ विक्री नाही, तर शेतकऱ्यांचा माल एकत्र करून तो व्यापाऱ्यांना विकला जातो. आणि अशा पद्धतीने पाहताय शेतकऱ्यांनी जो काकडी हा माल या ठिकाणी आपल्या गाडीने आणलेला आहे त्याचं ग्रेडिंग करण्याचं काम या ठिकाणी एक त्यांचा कर्मचारी करत आहे. आणि पुढं आपण पाहत जाऊयात कशा पद्धतीने त्याचं पॅकिंग वगैरे केलं जातं आहे. ग्रेडिंग केल्यानंतर पूर्ण एक कॅरेट भरून या ठिकाणी काही महिला कर्मचारी आपल्याला दिसतील, तर त्या सर्व महिला कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून या मालाचं पॅकेजिंग केलं जातं. आपण पाहतात तोंडली हा जो माल आहे तो पॅकिंगसाठी घेतलेला आहे. एका साईडला ब्रोकलीचं या ठिकाणी पॅकिंग सुरू आहे. सर्व प्रकारचा जेवढा या ठिकाणी माल शेतामध्ये उपलब्ध आहे त्या सर्व प्रकारचा माल या कलेक्शन सेंटर वजा मॉलवरती एकत्र करून तो इथनं विक्री केला जातो. आता आपण पुढं पाहणार आहोत त्याची विक्रीची पद्धत कशी आहे ती. हा सर्व माल पॅकिंग करायचं काम सुरू आहे. या ठिकाणी पाहत आहे आपण गुलाबाची फुलं ह्या आजी पॅकिंग करत आहेत. एका ठिकाणी आम्हाला झेंडूची फुलं पॅकिंग होताना दिसली. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो या सर्व. आणि अतिशय खेड्यातला भाग आहे हा, ज्या ठिकाणावरून हा सर्व माल एकत्र केला जातो. स्वतः शेतकरी या कलेक्शन सेंटरपर्यंत हा सर्व माल पोहोच करतात. बघा, असे एक एक किलोचे पॅकेट भरून झेंडूचं पॅकिंग केलं जाते आणि ते पुढं विक्रीसाठी हा सर्व माल एकत्र करून जशा काही ऑर्डर असतील शहरामध्ये जे मोठमोठाले मॉल आहेत किंवा जे व्यापारी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही गाडीचं लोडिंग या ठिकाणी सुरू होतं, ते पण आपण पाहतात. आणि ही सर्व व्यवस्था सांभाळणारे या ठिकाणी डॉक्टर साहेबांचेच बंधू आहेत. म्हणजे एक जण शेती सांभाळतो, एक जण हे मॉलचं नियोजन करतो. पण मित्रांनो, शेतीचा आणि या मॉलचा त्यांनी कुठल्याही कनेक्टिव्हिटी ठेवलेली नाही, फक्त मालाची देवाणघेवाण याच्या माध्यमातून हे या ठिकाणी आम्हाला दाखवत आहेत की कशा पद्धतीने ऑर्डर समोरून आलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा मेलच्या माध्यमातून ऑर्डर येते. आणि या ठिकाणी आम्ही जी चर्चा करत आहोत श्री संजय गणपत खुळे यांच्याशी बाजीभाऊंनी संवाद साधलेला आहे आणि ते या विक्री व्यवस्थेच्या संदर्भात आम्हाला आता माहिती देत आहेत. तर त्यांच्या म्हणण्यातून असं आलं की ही मैत्री विचारच्या ग्रुपचा सुद्धा माल आम्ही आमच्या या कलेक्शन सेंटरच्या माध्यमातून घेऊ शकतो आणि तो विक्रीची व्यवस्था करू शकतो. तर बघूयात काय म्हणतायत संजय खुळे साहेब.
द्राक्ष 5 एकर आहे, कलर कॅप्सिकम 4 एकर आहे.
अजून ब्रोकली, भेंडी, इतर पिके, कांदे.
म्हणजे विविध पिकं तुम्ही घेता, फळभाज्या असतील, फळं असतील किंवा काही एक्झॉटिक भाजीपाला असेल, अशा प्रकारची फळं तुम्ही घेता.
हो.
हे करता करता तुम्ही आता एक मॉल चालू केला असं दिसतंय, हा कधीपासून सुरू केला?
3 वर्ष कंप्लीट झाली आहे.
याचा अनुभव कसा आहे तुम्हाला? मॉल कसं वाटतं शेतकऱ्यांनी यामध्ये मॉलला सप्लाय करावा याबाबत तुमचं काय मत आहे?
हो, शेतकऱ्यांना या मॉलचा नक्कीच फायदा होतो. तिथं मार्केटला टोमॅटो 20 रुपये किलो चालू असतो, तिथं 25 रुपये किलो असतो. प्रत्येक आर्टिकलचे रेट, मॉलचे रेट जास्त असतात आणि मॉलचे निवडक भाजीपाला घेतो ना आपण, ते देखील नाही.
बरं, पेमेंटची पद्धत कशी असते तुमची?
ऑनलाईन.
किती दिवसांनी का लगेच
3 दिवसांनी.
म्हणजे तुम्हाला आम्ही माल सप्लाय केल्यानंतर 3 दिवसांनी पेमेंट ऑनलाईन.
हो, 72 तासात पेमेंट.
दुसरा असा का आमचा ही मैत्री विचारांचा या नावाने एक आमच्या शेतकऱ्यांचा समूह आहे, ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये एक 5000 लोक आहेत. ते संपूर्ण महाराष्ट्रामधून आहेत, काही गुजरातचे आहेत, काही कर्नाटकचे आहेत आणि या ग्रुपमधील पण शेतकरी आपल्या भाजीपाला करतात.
हो.
यांचा तुम्ही माल घेऊ शकाल का?
हो, मी प्रत्येक शेतकऱ्याचा माल घेतो. शेतकऱ्याचा जेवढी अवेलेबल असेल ना तेवढा माल घेतो.
कारण आमचे शेतकरी नागपूरला आहे, कोल्हापूरला आहे. समजा तुमचं इथं आहे हा भाग वेगळा आहे, पण तुम्ही अजून बाहेरच्या लोकांचे कनेक्ट करून देऊ शकाल का? तुमचे अजून वेगवेगळ्या कंपन्यांचे मॉल असतील किंवा तुमचे कोणी मित्र असतील, त्यामध्ये तुम्ही मदत करू शकता.
हो, मदत करू शकतो. आपली कंपनीची शाखा तिकडं ओपन होईल वेगवेगळ्या ठिकाणी. आता ह्या कंपनी झेप्टो कंपनीच्या 40 शाखा चालू आहे, 40 ठिकाणी.
बरं,
अजून बी शाखा ओपन होऊ शकते.
होऊ शकता. आमच्या ग्रुपवर एक दिवस येऊन ऑनलाईन पद्धतीने आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं अशी एक तुमच्या वतीने तुम्हाला ती विनंती आहे.
हो, करू शकता.
चालेल, एक दिवस तुम्ही या शेतकरी.
या ठिकाणी पाहिलं शेतकरी मित्रांनो, आपण बाजीभाऊंनी संजू भाऊंना ग्रुपवर येऊन मार्गदर्शन करण्यासंदर्भात सांगितलेलंच आहे. तर लवकरच आपण संजू भाऊंशी तर संवाद साधणारच आहोत, त्यात काही शंकाच नाही. जे काही आपण शेतकरी मित्रांनो बघितलं की कशा पद्धतीने या खुळेबंधूंनी एकत्र येऊन हा सर्व मॉल असेल किंवा शेतीचं नियोजन असेल केलेलं आहे. ठीक आहे, त्यांनी शेडनेट शेती केलेली आहे. आपण ओपन शेती पण करून हे सगळं साध्य करू शकतो. तर आता मला एक प्रश्न सर्व शेतकरी बांधवांना या संदर्भात विचारायचा आहे की आपण हे सगळं बघितल्यानंतर काय करू शकतो याची मांडणी करण्याकरता तुमच्या डोक्यात असणारी या संदर्भातले या संकल्पनेतले विचार हे मांडण्याकरता लवकरच ही मैत्री विचारांची क्लब हाऊस ग्रुपवरती या संदर्भात चर्चासत्र आयोजित केलं जाणार आहे. त्या ठिकाणी नक्कीच आपण जे काय आपल्याला वाटतं, आजचा जो व्हिडिओ आपण बघितला आणि आपण आपल्या शेतामध्ये कशा पद्धतीने नियोजन करू शकतो, आपल्या शेतमालाची विक्री कशा पद्धतीने करू शकतो, तुमच्या काही संकल्पना असतील तर त्या ठिकाणी नक्कीच सुचवण्याचा प्रयत्न करा आणि या माध्यमातून आपण नक्कीच एक चांगला यशस्वी असा प्रयोग या ठिकाणी करूयात. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन संकल्पना पाहण्यासाठी ही मैत्री विचारांची ग्रुप संचलित सरपंचाची शेतीवाडी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या सहकाऱ्यांचा, शेतकरी बांधवांचा फायदा होईल. मित्रांनो, धन्यवाद.